हत्या, सुरापानम, स्तेयम गुर्वांगनागमः. आणि शेवटचं सांगितलेलं आहे विश्वासघात. असे किती पातक? 5. नंबर 1, पहिलं पातक आहे का ब्रह्महत्या. ब्राह्मणाची हत्या करणं, अपमान करणं, ब्राह्मणाचं असणारं धन काढून घेणं हे सगळ्यात मोठं असणारं पाप आहे. लक्षात ठेवा, ब्राह्मणाची कधी सुद्धा निंदा करायची नाही, अजिबात नाही. का? ही सगळी जर पृथ्वी जर कोणाची असेल ना, आपल्या बापाची नाही, सगळी पृथ्वी ब्राह्मणाची आहे. त्याचं कारण एक आहे, सगळी पृथ्वी 21 वेळा निक्षत्रिय करणारा जर कोण असेल तर तो कोण आहे? परशुराम. आणि त्या परशुरामानं ही पृथ्वी आपल्याला खाण्याकरता म्हणून दिलेली आहे. पण घटना अशी घडली, दिली खाण्याकरता आणि ही आपलीच म्हणून बसलो कब्जा करून. लक्षात आहे का? पहिलं पाप सांगितलेलं आहे ब्रह्महत्या. नंबर 2 सुरापानम, पिऊ नये ते पिणे. बस, पाण्याच्या बाटल्या नाही बरं का, हा, पिऊ नये ते पिणे. कबीरदास महाराजांनी सुंदर वर्णन केलं आहे, गांजा टिंब टिंब पिऊ नये. बस. स्तेयम म्हणजे चोरी, अजिबात चोरी करायची नाही. तर काही वारकरी सुद्धा असे आहेत, कीर्तनाला गेला आणि टाळच खिशामध्ये घालून वारीला निघून गेला. लक्षात ठेवा का, हातोडी चोरून ने, गटा चोरून ने, पावडरचा डबा चोरून ने, इथूनच बरं का. काही बाया तर अशा आहेत, शेजारीन बाईच्या इथं जाणार आणि सुई चोरून आणणार आहे का? ती कुणीकडे तरी बाहेर निघून गेली की तिचा झाडू चोरून आणणार. हाही चोरी करण्याची पद्धत. अरे ही सुद्धा चोरी आहे. स्तेयम म्हणजे चोरी. गुरुवांगना गमह, गुरुची पत्नी आपल्या ठिकाणी असणारी आई आहे, मनामध्ये विकार निर्माण झाला हे सुद्धा पाप आहे. तो जरी विकार झालेला असेल ते पाप सुद्धा असणार जळून जातं. आणि शेवटचं पातक सांगितलेलं आहे ते म्हणजे विश्वासघात. हे सगळ्यात मोठं असणारं पातक आहे. विश्वासघात राजा रावणानं केला जटायूच्या सोबत. घटना काय झाली ऐका. विश्वासघात राजा रावणानं केला, शेवटच्या वेळेला मरत असताना रणांगणामध्ये मरण पावला. पण जटायूनं विश्वासघात केला नाही, शेवटच्या क्षणाला प्रभू श्रीरामचंद्रजीची मांडी मिळाली. इतका फरक आहे बरं का. त्याच्याकरता कधी सुद्धा विश्वासघात करायचा नाही. जरी एखाद्या वेळेस कुणाच्या हातातून हे 5 पातक झाली असतील, अखंड हरिनाम सप्ताह करायचा आणि या सप्त्याला सहकार्य करायचं, आणि सहकार्य केल्याच्या नंतर 5 पातकाचा सुद्धा नाश होतो. विडाला विडाला.
आणि नाश होण्याकरता फक्त कारण आहे देवाचं असणारं नाव. याला एक प्रमाण सांगतो. गाता विठोबाची कीर्ती महापात के जळती, महापातके. ओ गाता विठोबाची कीर्ती महापातके जळती, महापातके जळ, महापातके. आणि हा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे याच्याकरता काही गोष्टी सांगतो, लक्ष देऊन ऐका. 6 महिन्याचा कालावधी भागवतामध्ये असा सांगितलेला आहे, 6 महिन्यापर्यंत भागवत कथा लावू शकता. महिने ऐका, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, मार्गशीर्ष आणि कार्तिक. हे कोणता चालू आहे आता? लक्षात आलं का तुमच्या? आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये आपला जो अखंड हरिनाम सप्ताह आहे का नाही, दुसऱ्या सप्त्याची असणारी जी भूमिका आहे ती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आहे, पण आपला सप्ताह गीता जयंतीच्या निमित्तानं आहे. म्हणजे ज्या वेळेला गीतेचा जन्म झाला त्या जन्माच्या बाबतीमध्ये असणारा आपला अखंड हरिनाम असणारा सप्ताह आहे. आणि सगळं सार जर कशामध्ये असेल ना, सगळं सार ज्ञानाचं, तर कशामध्ये आहे? गीतेमध्ये आहे. आता त्या गीतेचा असणारा सुंदर स्वरूपामध्ये तुम्हाला महिमा सांगतो, लक्ष देऊन असणारा तो महिमा असणारा ऐका बरं का. पुढं नका येऊ, मागच बसा तुम्ही आता, बसा तिथं, बसा शांत. गीतेचा महिमा ऐका आता. जयाचे अंतरी वसे नित्य गीता, लक्ष देऊन ऐका बरं का. जयाचे अंतरी वसे नित्य गीता, ज्याच्या अंतकरणामध्ये जिथं गीता वसते, जिथं गीता राहते, पावन तत्वता ब्रह्मरूप. ज्याच्या अंतकरणामध्ये गीता सामावलेली आहे त्या माणसाकडे बघत असताना माणसाला बघू नका. लक्ष करा बरं का. ज्याच्या अंतकरणामध्ये गीता आहे त्या माणसाकडे बघू नका. पावन तत्वता ब्रह्मरूप. तो माणूस म्हणजे माणूस नाही, तो माणूस म्हणजे स्त्री नाही. त्याचं वर्णन जर करायचं तर तो व्यक्ती ब्रह्मस्वरूप आहे. ज्याच्या अंतकरणामध्ये गीता आहे का नाही, पावन तत्वता ब्रह्मरूप म्हणजे तो माणूस ब्रह्माच्या समान आहे. याला आणखी एक प्रमाण देतो. शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी अन हरीसी जाणोनी हरीच झाले. म्हणजे ज्यानं गीतेवर निष्ठा केली तो बाजूला जाऊ शकत नाही, तो गीता स्वरूपच होऊन जातो. नवे नवे तो ब्रह्मस्वरूपच होऊन जातो. म्हणून अंतकरणामध्ये जर काही सामवायचं असेल, दुसरं तिसरं काही सामवू नका, अंतकरणामध्ये असणारी गीता असणारी ती समवा. आता ऐका, या गीतेचा एक महिमा सांगितलेला आहे सुंदर स्वरूपामध्ये. ही जी गीता आहे, दोषाचे पर्वत जळोनिया जाती. आपण जेवढा दोष केलेला आहे का नाही, दोषाचे पर्वत जळोनिया जाती, कसला सुद्धा असणारा दोष मात्र त्या माणसाच्या जवळ अजिबात असणारा तो राहत नाही. बस किती मोठमोठे असणारे पातक असू द्या, त्याच्या जवळ मात्र दोष मात्र अजिबात राहणार नाही. या गीतेच्या बाबतीमध्ये काही महिमा सांगितलेला आहे. ही गीता एक अशी आहे, गीतेच्या सुकृता मौनावला ब्रह्मा. ब्रह्मदेवाला प्रश्न विचारला, सांगा गीतेचा महिमा. ब्रह्मदेवानं हात जोडले आणि सांगितलं, गीतेचा महिमा मला मात्र सांगता येत नाही. जसं समुद्रामध्ये पाणी किती लिटर आहे हे कुणालाही सांगता येत नाही, तसं गीता किती श्रेष्ठ आहे आणि गीतेचा महिमा किती श्रेष्ठ आहे हे कुठल्याही पट्टेबहादराला सांगता येत नाही. जर ब्रह्मदेवाला सांगता येत नसेल तर आपल्यासारख्याला कुठं सांगता येईल? तरी काही लोक म्हणतात मला सगळी गीता कळाली, तू काय कर अगोदर घराकडे जाय तू अगोदर. अरे जिथं ब्रह्मदेवाला गीतेचा मेळ लागला नाही, तुला काय गीतेचा महिमा कळणार आहे? नामदेव महाराजांनी सांगितला, गीता महिमा बोलवे ना वाचे. अहो गीतेचा महिमा किती आहे हे वाचेनं कुणाला सुद्धा सांगता येणार नाही, कुणाला सांगता येणार नाही.
गीता महिमा बोलवेना वाचे, बंधन जीवीचे दूर होते. अजिबात गीतेचा महिमा कुणाला सांगता येत नाही. सहज एक दिवस जे ब्रह्मेशाने प्रशंसीजे, बोला हा पुढं. अहो या गीतेचा महिमा आहे का नाही? ब्रह्मदेवानं तिची प्रशंसा करावी, सनकादिकानं त्याचं सेवन करावं. म्हणजे गीता एवढी साधी आहे का? अजिबात साधी नाही. आणि हे सनकादिक म्हणजे आपल्यासारखे लहाने समजू नका बरं का. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना वैकुंठ धामाला जात असताना या सनकादिकाच्या पाया पडावं लागलं आणि सांगितलं,
तुम्ही सनकादिक संत
भगवान शंकरला पार्वती मातेनं प्रश्न विचारला, देवा त्या गीतेचा महिमा मला सांगा ना. दोघं जण निवांतपणे थांबलेले आहेत आणि माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलेलं आहे, देवा त्या गीतेचा महिमा मला सांगा. अहो हरू म्हणजे भगवान शंकर पार्वतीला सांगतात, पार्वती तेत हरू म्हणे नेनीजे, ऐका, तेत हरू म्हणे नेनीजे, देवी जैसे स्वरूप तुझे तैसे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. पार्वती खरं सांगू का, तू जरी मला गीतेचा महिमा विचारत असशील, मला सुद्धा गीतेचा महिमा सांगता येत नाही आणि मला सुद्धा कळत नाही. जरी तुला गीतेचा महिमा मी आज सांगितला, लक्ष करा बरं का, जरी गीतेचा महिमा मी तुला आज सांगितला आणि उद्या जर प्रश्न मला विचारला तर उद्याचा माझा सांगण्याचा भाव अलगच राहील.
गोष्ट लक्षात आली का? आजचा भाव सांगण्याचा गीतेचा वेगळाच आहे, पण तोच श्लोक जर उद्याच्याला भगवान शंकरांनी सांगण्याकरता सुरुवात केला तर त्याचा भाव मात्र वेगळाच सांगतात. पुढे बोलण्याकरता सुरुवात केलेली आहे. तैसे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. आणि पार्वतीला थोडस फुगवलेलं आहे. कसं बोललेत माहिती का? देविका तुझे स्वरूप जैसे. कुणाला फुगवलंय? पार्वतीला. पार्वती, जसं तुझं स्वरूप आहे का नाही, जशी तू प्रत्येक दिवसाला नूतन नूतन नूतन, म्हणजे प्रत्येक दिवसाला तू तरुण दिसतीस. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे. पार्वतीच्या बाबतीमध्ये खरं आहे. पार्वती दररोजच्या दिवसाला तिचं वय कमी होत नाही. पार्वती तैशी नित्य नूतन. आता पार्वतीचं सोडून द्या ना, आपल्याकडे या थोडस. आपल्या पार्वतीचं सांगतो बरं का. ज्या वेळेला आपण पार्वतीला बघायला गेलतो का नाही, तेव्हा पार्वती अशी खाली मान घालून बसली होती. ती पार्वती नाही बरं का, आपण जिच्यासोबत लग्न केलं का नाही त्या का अशी होते. आणि हे गिराईक असं बघू लागलं, टोळो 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 असं बघू लागलं. ती काही पार्वतीवर मान करीना, पण त्या पार्वतीला बघण्याकरता इतका उत्सुक इतका उत्सुक फोटो घेऊन फिरायलाय. लक्ष करा बरं का, काय स्वप्न रंगवायलाय. पण आता लग्न झाल्याच्या नंतर 10-20 वर्ष झालं, त्या जर महादेवाला विचारलं चेहरा बघू वाटायलाय का, ते म्हणतंय तोंडच बघू वाटना. गोष्ट लक्षात आली का? अरे बाबा, ज्या चेहऱ्याकरता इतका उत्सुक होता त्या चेहऱ्याकरता तुला आज वीट आला. पण गीतेचा महिमा असा वर्णन केलाय भगवान शंकरांनी, पार्वती जशी तुझी मूर्ती प्रत्येक दिवसाला नित्य नूतन आहे, तशी ही गीता प्रत्येक दिवसाला नवी आहे. विडाला विडाला. ऐका, या गीतेचा आणखी एक महिमा सांगतो म्हणजे लक्षात ठेवा. एवढ्यापैकी एक प्रश्न विचारतो, सांगा, काशीला कुणी गेलेलं आहे का एवढ्यापैकी कोणी? तुम्ही गेला? वा. इकडं कोणी? वा. असे नाही करायचे.
हात कसा करायचा? असं असं नाही करायचं. हा, काशीला गेलात तुम्ही, ऐका, म्हणजे एवढ्या पब्लिकमध्ये माणसं काशीला घेणारे किती? तीन. इकडं दोन महिला आणि तुम्ही एक. तुम्ही गेलात. हा, आता हात वर आला बरं का. हा, आता हात वर आला. हा हा हा, आता पैसे देणार नाही बरं का मी, अजिबात नाही. ऐका, म्हणजे आता तुम्ही हात वर केले. ऐका, कमीत कमी इथं जेवढे लोक.